गुरुचरित्रअध्याय एकोणीसावाShrigणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीगुरुभ्यो नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाचिया चरणा, करसंपुट जोडून विनवितसे तयावेळी. जय जय सिद्ध योगीश्वरा, तुंची ज्योती अंधकारा, भक्तजनांच्या मनोहरा, भवसागर तारका. अज्ञानतिमिर रजनींत निजलो होतो मदोन्मत्त, गुरुचरित्र मज अमृत प्राशन करविल्या दातारा. त्याण्या झाल्या मजचेत ज्ञानसूर्यप्रकाश होत, तुझे कृपेने जागृत जाहलो स्वामी सिद्धमुनी.
पुढील कथा विस्तारा. निरोपावा योगीश्वरा, कृपा करी गा दातारा, म्हणून लागला चरणांसी.
ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण, सांगतसे विस्तारून श्रीगुरु महिमा अनुपम्य.
शिष्योत्तमा नामंकिता, सांगेन ऐके गुरुची कथा, औदुंबरतळी अतिप्रीता, होते श्रीगुरु परियेसा.
ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी प्रश्न, अनेक पुण्यवृक्ष त्यजून काय प्रीती औदुंबरी. अश्वत्थवृक्ष असे थोर, म्हणून सांगती वेदशास्त्र, श्रीगुरुप्रीती औदुंबर, कवण कारण निरोपावे. सिद्ध म्हणे नामंकिता, सांगेन याचिया वृतांता, जधिय नरसिंह अवतार होता, हिरण्यकश्यप विदारिला. नखेंकरुनी दैत्यासी विदारिल्या कोपेसिय, आंतडिय काढुनिया हशिय, घालती माळ गळा नरहरिनेय. त्या दैत्याचे पोटी विष होते काळकुटी, जेसी वडवाग्नी मोठी तैसे विष परियेसा. विदारण करिता दैत्यासी वेधले विष त्या नखांसी, तापली नखे बहुवसी, ऐक शेष एकचित्त्य. तये समयी महालक्ष्मी घेऊनी आली अतिप्रेमी, औदुंबरफळ नामी, शांती कारण्या नखांसी. तयेवेळी शीतलार्थ नखे रोविलिय औदुंबरात, विषाग्नी झाला शांत, उग्र नरसिंह शांत झाला. शांत जाहला नृसिंहदेव, देता झाला लक्ष्मीसी खेनू, संतोषुनी उभयदेव, वर देती तये वेळी. तया समयीं औदुंबरासी देती वर हृषिकेशी, सदा फळीत तुव होसी, कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजती भक्तिसिय, काम्य होय त्वरितसिय, तुझ देखतांची परियेसिय, उग्र विष शांत होय. जे सेवितील मनुष्यलोक, अखिल काम्य पावोनी एक फळ प्राप्त होय निके, पापावेगळा होय नर. वांझनारी सेवा करिता, पुत्र होतील तिसी त्वरिता, जे नर असतील दैन्य पीडिता, सेवित होतील श्रिययुक्त. तुझी छाय्य बैसोन, जे जन करीती जपानुष्ठान, अनंत फळ होय ज्ञान, कल्पिले फळ होय त्यांसी. तुझे छाय्य जळात स्नान करिता पुण्य बहुत, भागीरथी स्नान करीत तितुक्या पुण्य परियेसा. तुझ सेविती त्या नरासी, व्याधी नवती कवणे दिवसीय, ब्रह्महत्यादी महादोषी, परिहार होती परियेसा. जय जय कल्पुनी मानसी, तुझ सेविती भावेसिय, कल्पनापुरती भरमवसी, कलियुगी कल्पवृक्ष तुंची. सदा वसो तुझपाशिय, लक्ष्मीसहित शांतीसी, म्हणूनी वर देती हर्षी, नरसिंहमूर्ती तयेवेळी. ऐसा वृक्ष औदुंबर, कलियुगीय तोची कल्पतरू, नरसिंहमूर्ती होता उग्र, शांत झाली तयापाशी. याकारणे श्रीगुरुमूर्ती नृसिंहमंत्र उपासना करीती, उग्रत्वाची करावया शांती, औदुंबरी वास असे. अवतार आपण तयाचे स्थान आपुल्या असे साचे, शांतवन करावया उग्रत्वाचे, म्हणून वास औदुंबरी. सहज वृक्ष तो औदुंबर, कल्पवृक्ष समान तरू, विशेष वास केला श्रीगुरु, कल्पिली फळे तेथे होती.
तया कल्पद्रुमातळी होते श्रीगुरु स्तोममौळी, ब्रह्मा विष्णू नेत्रभाळी, देह मानुषी धरोनिया. भक्तजना तारणार्थ पावन करीती समस्त तीर्थ, अवतार त्रयमूर्ती गुरुनाथ भूमीवरी वर्तत असे. वृक्षातळी अहर्निश्य श्रीगुरु असती गौप्यसी, माध्यान्हसमयासी समारंभ होय तेथे. अमरेश्वर सन्निधानीय वसई 64 योगिनी पूजा करावया माध्यानी, श्रीगुरु जवळी येती नित्य. नमन करुनी श्रीगुरुसी नेती आपुले मंदिरासी, पूजा करीती विधिसीय गंधपरिमळ कुसुमेय. आरोगोनी तया घरी पुनर्पी येती औदुंबरी, एके समयी द्विजवरी विस्मय करीती देखोनिया. म्हणती अभिन याती कैसा, न करी भिक्षा ग्रामांत ऐसा, असतो सदा अरण्यवासा, कवणेपरी काळकंठी. पाहुव याचे वर्तमान, कैसा क्रमितो दिनमान, एखादा नर ठेवून पाहो अंत यतीश्वराचा. ऐस विचारुनी मानसी गेले संगमस्थानासी, माध्यानसमयी तयांसी भयी उपजले अंत करणीय. पाहुव म्हणती श्रीगुरूचा अंत, तेची जाती यमपंथ, ऐसे विप्र मदोन्मत्त, अधोगतीचे तेची इष्ट. उपस्ता भय ब्राह्मणांसी गेले आपुल्या स्थानासी, गंगनूच खडियेसी होता वृत्ती राखीत. त्याण्या देखिले श्रीगुरुसी, आल्या योगिनी पूजेसी, गंगेमध्ये येता कैसी मार्ग झाला जळात. विस्मय करी तो नरू, म्हणे कैसा यतीश्वरू, द्विभाग झाला गंगापुरू, केवी गेले गंगेंत. श्रीगुरु ते नेऊनी पूजा केली त्या योगिनी, भिक्षा तेथे करुनी आले मागुती बाहेर. पाहत होता गंगानुच, म्हणे कैसे झाले चोच, अवतार होईल ईश्वर काच, म्हणून पूजिती देवकन्या. येरे दिवसीय मागुती, हाती घेऊन आरती, देवकन्या ओमवाळीती, श्रीगुरु त्या नमुनिया. पुन्हा गंगाप्रवाहांत श्रीगुरु निघाले योगिनीसहित, हो का नर होता पाहात, तोही गेला सर्वेची. नदीतीरी जाता श्रीगुरु, द्विभार जाहल्या गंगेत द्वारू, भीत्री दिसे अनुपम्य पूर, रत्नखचित गोपुरेस्य. अमरावतीस्मान नगर झेसी तेजय दिनकर, श्रीगुरु जातांची समस्त पूर, घेऊनी आले आरती. ओवाळून आरती, नेले आपुले मंदिराप्रती सिंहासन रत्नखचिती, बैसो घालीती तया समय. पूजा करीती विधिसिय, जे का उपचार षोडशी, अनेकापरी षड्रसेस्य, आरोगिले तये वेळीय. श्रीगुरु दिसती तया स्थानीय, त्रयमूर्ती जैसा शूलपाणी पूजा घेऊनी तत्क्षणीय, मग परतले तयवेळी. देखोनिया तया नरासी, म्हणती तुव का आलासी, विनवी तो नर स्वमियासी, सहज आलो दर्शनाते. म्हणूनी लागला गुरुचरणीय, तल्लीन होवोनी अंत करणीय, म्हणे स्वामी गिरिजारमणा, होसी त्रयमूर्ती तुंची एक. न कळे तुझ्या स्वरूपज्ञान, संसारमाया वेष्टून तुवतारक या भवानी, उद्धरावे स्वामिया के. तुवतारक विश्वासी, म्हणूनी भूमी अवतरलासी, अज्ञान म्हणिजे रजनीसी, ज्योती स्वरूप तुंची एक. तुझे दर्शन होय ज्यासी, सर्वाभीष्ट फळ होय त्यासी, इहपर अप्रयासी, जोडे नरा न लागता क्षण. ऐशापरी तो देखा, स्तुती करीतो नर ऐका, संतोषुनी गुरुनायक्य, आश्वासिले तया वेळी. श्रीगुरु म्हणती तयासी, तुझे दैन्य गेले परियसी, जय जय तुव इच्छिसी मानसी, सकळाभीष्ट पावशील. येथील वर्तमान ऐसी, न सांगावे कौणासी, जया दिवशी प्रगट करीसी, तुते हानी होईल जाण. येणेंपरी तयासी, श्रीगुरु सांगती परियसी, लाले औदुंबरापाशी, गंगानुज समागमेय.
श्रीगुरूचा निरोप घेऊन गेला गंगानुज आपण वृत्तीस्थानीय जातांची क्षण निधान त्यासी लादले. ज्ञानव तो झाला नरू नित्यसेवा करी तो गुरु पुत्रपौत्र श्रियाकर महानंदे वर्ततसे.
भक्तिभावेय श्रीगुरुसी नमन करी प्रतिदिवसीय सेवा करी कलत्रेंसी एकोभावें करुनिया.
वर्तता ऐसे एके दिवसी आली पौर्णिमा माघमासीय नमन करुनी श्रीगुरुसी विनवितसे तो भक्त. म्हणे स्वामी जगद्गुरु माघस्नानी प्रयाग थोरू म्हणूनी सांगती द्विजवरू काशीपूर महाक्षेत्र. कैसे प्रयाग गयास्थान कैसे वाराणसी भुवन नेणो आपण यातीहीन कृपा करण्या स्वामीया. श्रीगुरु म्हणती तयासी पंचगंगा संगमेंसी प्रयाग जाणाव्या भरमोसी काशीपूर तेय जुगूळ. दक्षिण गया कोल्हापूर त्रिस्थळी ऐसे मनोहर जरी पहासी प्रत्यक्षाकार दावीन तुझ चाल आता. बैसले होते व्याघ्राजिनीय धरी गा मागे दृढ करुनी मनोवेग्या तत्क्षणी गेले प्रयागा प्रात काळी. तेथे स्नान करुनी गेले काशीस माध्यानीय विश्वनाथा दाखवूनी सर्वेची गेले गयसी. एसी त्रिस्थळी आचरोनी आले परतोनी अस्तमानीय येणेपरी तयास्थानीय देखता झाला तो नर. विश्वनाटक श्रीगुरुमूर्ती प्रकट झाली ऐसी कीर्ती श्रीगुरु मनीय विचारिती आता येथे गौप्य व्हावे. ऐसेपरी तयास्थानीय प्रकट झाले श्रीगुरुमुनी अमरेश्वरा त्या पुसोनी निघत झाले तये वेळी. श्रीगुरु निघता तेथोनी आल्या 64 योगिनी निनविताती करुणावचनीय आम्हा सोडूनी केव्य जाता. नित्य तुमचे दर्शनासी तापत्रय हरती दोषी अन्नपूर्णा तुम्हांपाशी केवी राहुव स्वामिया. येणेंपरी श्रीगुरुसी योगिनी विनविती भक्तिसिय भक्तवत्सल्य संतोषिय दिधलावर वेळीय. श्रीगुरु म्हणती तयांसी सदा असोव औदुंबरेसी प्रकटार्थ जाणे पूर्वेसी स्थान आमुचे येथेची असे. तुम्ही राहावे येथे औदुंबरी कल्पवृक्ष मनोहरी अन्नपूर्णा प्रीतिकर्य औदुंबरी ठेवितो. कल्पवृक्ष औदुंबर येथे असा तुम्ही स्थिर अमरापूर पश्चिम तीर अमरस्थान हेंची जाणा. प्रख्यात होईल स्थान बहुत समस्त नर पूजा करीत मनकामना होय त्वरित तुम्ही त्यांसी साह्य व्हावे. तुम्हांसहित औदुंबरी आमुच्या पादुका मनोहरी पूजा करीती जे तत्परी मनकामना पुरती जाणा. येथे असे अन्नपूर्णा नित्य करीती आराधना तेण्या होय कामना अतुर्विध पुरुषार्थ. पापविनाशी कामेतीर्थ सिद्धतीर्था स्नान करीत 7 वेळ स्नपन करीत तुम्हांसहित औदुंबरी. 60 वर्षे वांझेसी पुत्र होती शतायुषी ब्रह्महत्या पाप नाशी स्नानमात्रे त्या तीर्था. सोमसूर्यग्रहणेसी अथवा मास संक्रांतीसी स्नान करीती फळे कैसी ऐका श्रोते एकचित्ते. शृंग खूर सुवर्णेसी अलंकृत धेनुसी सहस्त्र कपिला ब्राह्मणांसी सुरनदीतीरी ऐका भोजन दिल्य फळ असे.
औदुंबर वृक्षातळीय जप करीती जे मननिर्मळी कोटिगुण्य होती फळय होम केलिया तैसेंची. रुद्र जपोनी एकादशी पूजा करीती मनोमानसी अतिरुद्र केले फळसदृशी एकाचित्ते परियेसा.
मंदगती प्रदक्षिणा करिता होय अनंत पुण्य, पदोपदी वाष्पयज्ञ फळ तेथे परियेसा.
नमन करिता येणेप्रिय पुण्य असे अपरांपरी प्रदक्षिणा दोन चारी करुनी करण्या नमस्कार. कुष्ठ असेल अंगहीन त्याण्या करण्या प्रदक्षिणा लक्षवेळ करिता जाणा देवासमान देह होय. ऐसे स्थान मनोहरू सहज असे कल्पतरू म्हणून सांगतती गुरु 64 योगिनींसी. ऐसा निरोप देऊन श्रीगुरु निघाले तेथून जेथे होते गाणगाभुवन भीमातीरी अनुपमेय. विश्वरूप जगन्नाथ अखिल ठाय्य असे वसत औदुंबरी प्रीती बहुत नित्य तेथे वसतसे. गौप्य राहोनी औदुंबरी प्रकटरूपे गाणगापुरी राहिले गुरु प्रीतिकर्य प्रख्यात झाले परियेसा.
सिद्ध म्हणे नामधारकासी, श्रीगुरु महिमा आहे ऐसी, प्रकट झाले बहुवसी, गाणगापुरी परियेसा. म्हणून सरस्वती गंगाधर, सांगे गुरुचरित्र विस्तार, भक्तिपूर्वक ऐकती नर, लाभे चतुर्विध पुरुषार्थ. गुरुचरित्र कामधेनू, जे ऐकती भक्तजनू, त्यांचे घरी निधानू, सकळाभीष्टय पावती. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारकसंवादे औदुंबरवृक्ष महिमान योगिनी प्रतिदिन दर्शन तथा वरप्रदान नाम एकोणविशोऽध्याय. श्रीगुरुदेव दत्त. श्रीगुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.